मित्रांनो नमस्कार. राज्यातील शाळांमधील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची भरती आता कंत्राटी पद्धतीने केली जाणार असल्याची अधिकृत घोषणा काल विधान परिषदेत करण्यात आली. या निर्णयामुळे शाळांमधील शिपाई किंवा इतर सहाय्यक पदांसाठी जी पारंपरिक कायमस्वरूपी भरतीऐवजी कंत्राटी पद्धतीच्या भरतीचा अवलंब करण्यात येणार आहे. याची घोषणा काल विधान परिषदेत शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्याकडून करण्यात आली आहे. या निर्णयामुळे राज्यातील सर्व शाळांमध्ये ज्या जिल्हा परिषद असतील किंवा इतर नगरपालिकाच्या किंवा ज्या सर्व गव्हर्नमेंटच्या ज्या शाळा आहेत या शाळांमध्ये जी कंत्राटी भरती होणार आहे, म्हणजे जे चतुर्थ श्रेणीमध्ये येणारे जे पद असतील ते संपूर्ण पद कायमस्वरूपी न भरता संपूर्ण पद आता महाराष्ट्र सरकार कंत्राटी पद्धतीने भरणार आहे. त्यामुळे यापूर्वी या ज्या चतुर्थ श्रेणी पदावरती जे व्यक्ती कार्यरत आहेत ते रिटायर होय होण्यापर्यंत ते कायमस्वरूपी असतील, पण त्यानंतर जे त्यांच्या जागेवरती भरती केली जाणार आहे किंवा त्या जागा भरल्या जाणार आहेत या संपूर्ण जागा आता कंत्राटी पद्धतीने भरल्या जातील असं स्पष्ट काल शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी विधान परिषदेमध्ये सांगितलंय. त्याबरोबरच शाळांमधील विद्यार्थ्यांची घटती पटसंख्या यावरती बोलताना सुद्धा दादाजी भुसे यांनी सांगितलं की विद्यार्थ्याची घटती पटसंख्या, शाळाबाह्य विद्यार्थी आणि शिक्षणाच्या गुणवत्तेसंदर्भात सरकार गंभीर असून या संदर्भात उपाययोजना राबवित आहेत. युडायस प्रणालीच्या आकडेवारीनुसार विद्यार्थ्यांची संख्या काहीशी घसरली असली तरी त्यामागे मागील कारणे समजून घेऊन योग्य ती कारवाई केली जात असल्याचं शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी सांगितलंय. विधान परिषद दादा भुसे यांनी केलेल्या घोषणेमुळे विरोधकाकडून जोरदार आक्षेप घेण्यात आला आणि विधान परिषदेमध्ये यावरती चांगला गदारोळ सुद्धा झालेला पाहायला मिळाला. विरोधकांनी शाळांमध्ये शिपाईची भरती कायमस्वरूपी झाली पाहिजे अशी मागणी केली. तसेच शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडून उत्तर अपेक्षित आहे अशी सुद्धा त्यांनी मागणी केली. या मुद्द्यावरती विरोधकांचं म्हणणं होतं की अनेक शाळांमध्ये शिकणाऱ्या मुलींची संख्या जास्त आहे, त्यामुळे या शाळांमध्ये सुरक्षेचा प्रश्न उद्भवू शकतो, त्यामुळेच कायमस्वरूपी भरती झाली पाहिजे. त्यामुळे आता यावरती पुन्हा सरकार काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज्यातील चतुर्थ श्रेणीचे पद कंत्राटी पद्धतीनेच भरले पाहिजेत का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.